ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतात ठिकठिकाणी भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. त्याच अनुषंगानं दिनांक 23 मे 2025 रोजी मुदखेड शहरात ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ आपल्या देशाच्या संरक्षणासाठी व या ठिकाणी परिस्थितीत देशातल्या प्रत्येक नागरिक भारतीय सैनिकाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे हा संदेश देण्यासाठी भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरील रॅली ही शहरातील गणपती मंदिर मोंढा ते छत्रपती शिवाजी महाराज नगर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित ठिकाणी आमदार श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून सर्व शहीदांना श्रद्धांजली अर्पण करून राष्ट्रगीतानं या रॅलीची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असलेल्या भोकर विधानसभेच्या आमदार ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण तसेच केंद्रीय प्रशिक्षण महाविद्यालय केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बल मुदखेडचे कमांडेंट जैकी कुमार वासुदेव, माजी सैनिक लक्ष्मण देवदे, राजाराम हळदे, प्रभू घोंगडे, शशिकांत मोडवान, सुनील चौंदते, मारुती गुंठे, चंद्रकांत तेलंगे, बालाजी गव्हाणे, साहेबराव वने, देविदास पवार, केंद्रीय प्रशिक्षण महाविद्यालय पोलीस बल, त्याचप्रमाणे भीमराव पाटील कल्याणे, संजय कोलते, साहेबराव चौदंते, माजी नगरसेविका आम्रपाली चौदंते, ऋषी पारवेकर यांसह शहरातील महिला, पुरुष, युवक यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार संजय कोलते यांनी केलं, तर कार्यक्रमाचं आयोजन समस्त देशप्रेमी मुदखेड शहर व ग्रामीण यांनी केलं. यावेळी मुदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वसंत सप्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
सैनिक सगळे आपल्या सीमेवर आपल्या देशाची रक्षा करतात, आपली रक्षा सुद्धा करतात. त्यांना काही ऊन नाही, ताप नाही, त्यांचं कुटुंबाचं सुख नाही, पण आपल्या देशाला, भारत माताची रक्षा करणं आणि त्यांच्या नागरिकांची रक्षा करण्याची शपथ त्यांनी घेतलेली आहे. त्याचं खरंच कितीही आपण आभार मानले तरी कमी पडणार. ते जे काम करतात त्यामुळे आपल्याला सुखीने राहायला भेटतं, सुखीने घरी झोपायला भेटतं, त्यामुळे त्यांचे मी मनापासून आभार मानते. सिंदूर रॅली आपण का घेतो, सिंदूर ऑपरेशन का झालं हे सगळ्यांना कल्पना आहेच. पहलगामचा जो हल्ला झाला, निर्दोष लोकांना तिकडे मारलं गेलं, त्याच्यानंतर पंतप्रधान साहेबांनी, मोदी साहेबांनी आपल्या नेव्हीला, आपल्या आर्म फोर्सेसला, आपल्या एअरफोर्सला सगळ्यांना फ्री हँड दिलं की तुम्ही जावा, तुमचे जे बदला घ्यायचे तुम्ही घ्या आणि आम्ही तुमच्यासाठी इथे तत्पर आहोत. त्यामुळे त्यांचे सुद्धा आभार मानते.
काल नांदेड जिल्ह्यात सिंदूर रॅली झाली, चित्राताई वाघ आलेले. असंच भर पावसात आम्ही तिकडे सुद्धा रॅली घेतली आणि आम्हाला कळालं की ते आपले सीमेवरचे जवान जे आहेत त्यांना किती कष्ट सहन करावं लागतं आपल्याला सुरक्षित ठेवायला. त्यामुळे इकडे सर्व जे जवान आहेत, आपको सबको शायद से हिंदी समझती होगी, मैं आपको मेरे तहे दिल से बोलती हूँ कि आप भारत माता की रक्षा करते, पर आपकी बहन आपका परिवार की रक्षा करने अपने मरते दम तक आपकी परिवार की रक्षा आपकी बहन जरूर करेगी. इसीलिए आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. आपण सर्व इकडे जमलात, अशीच देशभक्तीची मनातली भावना नेहमी राहू द्या. या सर्वांना मी माझा सलाम देते आणि माझे भाषण इकडे थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. तिरंगा रॅली व सिंदूर रॅली घेतलेली आहे. इकडे CRPF चे जवान आलेले, माजी आणि आजी सगळेच जवान आमच्या सोबत होते. इकडे अतिशय दृश्य मनाला भरून आलेलं होतं की ते जवान जे आपल्या सीमेवर उभे आहेत, आपल्या देशाची रक्षा करत आहेत, त्यांचा कितीही आभार मानलं तरी कमी वाटतं आपल्याला, कारण ते थंडी बघत नाही, ऊन बघत नाही, काही नाही, पण ते आपल्या देशाची रक्षा आणि आपली रक्षा करतात. त्यामुळे त्यांचे मनापासून आभार मानते. इथे तिरंगा रॅली आणि सिंदूर रॅली आम्ही घेतली. अतिशय सुंदर प्रकाराने ती रॅली झालेली आहे. असंच देशभक्ती सगळ्यांच्या मनात आपल्या राहावं. आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आपल्या मतदारसंघामध्ये किती?
आपल्या मतदारसंघामध्ये तिन्ही तालुक्याला अतिशय सुंदर रॅली झालेली आहे.
आपल्या दुश्मनाच्या घशामध्ये हात घालून त्याचा गळा घोटला. त्या पाकिस्तानमधील 9 आतंकवादी ठिकाणावर हमला करून जवळपास 100 आतंकवाद्यांना यमसदनी धाडलं. खरं तर 1971च्या नंतर देशाला असा मजबूत प्रधानमंत्री प्रथमच आपल्याला बघायला भेटलेला आहे. मी सर्व देशाचे प्रमुख नेते, भारतीय सेना, सर्व राजकीय पक्षाचे मनापासून आभार मानतो. एकच आपल्या सर्वांच्या साक्षीने विनंती करतो, आपण कायम लक्षात ठेवा, सैनिकाला आपण एका जाती धर्मापुरता बांधून ठेवू नका. सैनिक हा देशाचा असतो. काही ठराविक राज्यामध्ये सैनिकाबाबतीत त्याच्या जाती धर्माबाबतीत चुकीचा उल्लेख केला. मी या सर्व उपस्थिताच्या साक्षीने त्या व्यक्तीचा व त्या प्रवृत्तीचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
माता की।
की भारत माता की, भारत माता की। तिरंगा रैली आयोजित की है, इसके लिए सभी जो है दिल से धन्यवाद के पात्र हैं। और आपने हम सभी फौजी जवानों को जो सम्मान दिया और ये तिरंगा रैली निकाली, उसके लिए भी बहुत बहुत धन्यवाद। और कोशिश करिए कि ये तिरंगे की जो शान है, जो है जैसे आज दिख रही है, ये बराबर मुदखेड में ऐसे ही चमकती रहे। और हम लोग तो खैर देश पर, देश में, बॉर्डर पर कहीं भी हो, अपना काम कर ही रहे हैं। बस आप लोगों से गुजारिश है कि इन फौजी भाइयों का ऐसे ही सम्मान करते रहिए, ताकि हम लोग आपके लिए देश की सेवा करते रहें। धन्यवाद।
न्यूज रिपोर्टर जब्बार शेख, Aaj 24 Taas, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.